कमीत तर आता जवळपास हे पाचवा ते सव्वा सी सी टी व्ही फुटेज आहे जे काम होतं पोलिस यंत्रणेचं हे सी सी टी व्ही फुटेज त्यांच्याकडे घेणं सुरुवातीला कमीत कमी ते पळून गेलेले सी सी टी व्ही घेतले असते तर कळालं असतं की कुठल्या दिशेनं ते गेलेत आता तिथून पळालेले दिसायलेत आपल्याला आम्ही जे आमचं गाव किंवा आम्ही जे देशमुख कुटुंबीय आम्ही पहिल्या दिवसापासून बोलतो की हे सी सी टी व्ही फुटेज किंवा जे पोलिसांना केलेला तपास आहे ते काय केलं आहे ते आमच्या पुढं मांडा किंवा आम्ही हे जे सी सी टी व्ही फुटेज विविध प्रसारमाध्यमं मा पत्रकार बंधू हे जे शोधत आहेत हे काम त्यांचं नव्हतं शोधायचं खरं तर हे त्यांनी शोधून पत्रकार बांधवाकडे द्यायचे सोडून पत्रकार बांधव हे त्यांच्याकडे देत आहेत पोलिस यंत्रणेकडं आणि सी आय डी आणि एस आय टीकडे जे तपास दिलेला आहे पोलिसने तोच पुढं व्यवस्थित चालू आहे त्याच्याबद्दल ते चांगलं काम करतायत पण जो मुळात पहिल्या चार पाच दिवसाचा जो तपास आहे सगळा कुठल्या पद्धतीनं गेलेलं आहे त्यांच्याकडे सी आय डी कडे ह्याच्यावर खूप मोठी शंका आहे पहिल्या दिवसापासून आम्ही म्हणतो की त्यांनी तपास काय दिलाय जर समोरून आरोपी पाळताना दिसत आहेत तर पोलिसला ते शोधणार नाही तर कोण शोधणार त्या लोकांना त्याच्यात सहा आरोपी आहेत त्याच्यात कृष्ण आंधळे पण आहे हे गांभीर्याने घ्यायची गरज असताना फक्त आंदोलन आपलं कसं मोडखडीच काढायचं न्याय मागणारं आंदोलन तिथून कसे उठतो अंत्यविधी कसे करतो त्यावर जास्त भर दिला पोलीस प्रशासनानं आणि हे आरोपी त्यांच्या तावडीतून सुटून गेले म्हणण्यापेक्षा मागून पुढून पोलिस आहेत तर पुढं पोलीस असणाराची टिप कोणी दिली आरोपीला ह्याचं पण प्रत्युत्तर पाहिजे त्यांची मोबाईलची कॉल डिटेल काढा त्याच्यात शंभर टक्के काढालेला असेल की पुढं पोलीस आहेत मग कुठल्या पोलिसनंच कॉल केला असेल ना की पुढं पोलीस आहेत म्हणून हे सगळं शंकेच्या भोरेत आहे ह्याचा रिइन्व्हेस्टिगेशन करण्याची सुद्धा मागणी करण्याचा आम्ही विचार करत आहोत कि नेमकं त्या चार पाच दिवसात सहा दिवसात काय काय प्रकार घडला त्याचाच प्रकार आहे ना हा ज्यावेळेस त्यांना जेरबंद केलं असतं पकडलं असतं मुशक्या आवडल्या असत्या तर ही त्यांना पण मरम त्यांच्या बोट ठेवायची जनतेला वेळ नसती नाली आज सगळे आरोपी मध्ये असते शिक्षेच्या भूमी शिक्षा दे म्हणजे त्यांना लवकरात लवकर शिक्षा झाली असते आज आरोपी मोकाट फिरतोय कुठं गेलाय अभयामुळं सगळ्या पोलीस यंत्रणेच्या हे किती वेळेस आपण बोलणार प्रसार माध्यमांना